इन सोलापूर न्यूज चॅनलचे संचालक राजेश अण्णा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचं अभिष्टचिंतन करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आपल्या शुभेच्छा दिल्या. इन सोलापूर न्यूज चॅनलचे संचालक राजेश अण्णा पाटील यांचा सोमवारी सत्तावीस ऑक्टोबर रोजी वाढदिवस होता. यानिमित्त विविध सामाजिक संस्था आणि संघटनांच्या वतीनं तसंच सामाजिक राजकीय क्षेत्रासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत त्यांचं अभिष्टचिंतन केलं. वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनंही अध्यक्ष राजशेखर विजापुरे यांनी राजेश अण्णा पाटील यांचा यथोचित सत्कार केला. यावेळी अनिल वजीरकर, शशिकांत बिराजदार, तम्मा कडगंची, शशांक मनगोळी, सोमनाथ मद्रे यांनीही शुभेच्छा व्यक्त करत अभिष्टचिंतन केलं. सोलापूर जनता सहकारी बँकेचे दगडू साळुंखे, लक्ष्मण सुतार, लक्ष्मीकांत देवरनाथकी, पिंटू धुम्मा, श्रीशैल हवळे, संगमेश खंडागळे, मनसेचे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, अभिषेक रामपुरे, प्रसाद कुमठेकर, अजिंक्य टेंभुर्णीकर, शिवानंद येरटे, रितेश महेंद्रकर यांच्यासह सचिन शिवशक्ती, समाधान जाधवर, डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, दिव्य मराठीचे शाहद हुसेन अलीम, महापालिका स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे, जगदीश वसंगे, हेमंत तुगावे, योगेश दुलंगे, श्रेयस सपळे, परमेश्वर सावंत, योगीनाथ आदरे, लहू गायकवाड, सचिन कदम, तुषार अवताडे, किरण घुले, विजय मोटे, श्याम गांगर्डे, युनियन बँकेचे रवींद्र गंगाधरे, सोलापूर जनता सहकारी बँकेचे मंगळवार पेठ शाखा व्यवस्थापक मल्लीनाथ खुने, ज्येष्ठ माजी नगरसेवक जगदीश पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी राजेश अण्णा पाटील यांची भेट घेऊन वाढदिवसानिमित्त सत्कार करून मनापासून शुभेच्छा दिल्या. दरम्यान न्यूज प्लस चॅनलचे संचालक उमाकांत चौंडे आणि तात्यासाहेब पवार यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. इन सोलापूर न्यूज परिवाराच्या वतीनंही केक कापून, भरजरी फेटा बांधून, पुष्पहार घालून, शाल आणि बुके देऊन राजेश अण्णा पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तसंच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, वृत्त समन्वयक राजेश कुलकर्णी यांच्यासह उपसंपादक दीपक सोमा, विक्रांत कालेकर, मनोज हुलसुरे, दिनेश शिंदे, रविकांत बगले, राजेश कानडे, राजू गायकवाड, महेश येमूल, महेश उंडाळे, कपिल कुचन, बाबू चिप्पा, रोहित थळवे, कृष्णा रेळेकर, आनंद बिराजदार, मनोज जगताप, पिंटू कोन्हेरीकर, तम्मा झुंजे, राकेश जगताप तसंच सर्व न्यूज अँकर्सनी आपल्या शुभेच्छा व्यक्त केल्या. याशिवाय अनेक मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून तसंच भ्रमणध्वनीद्वारे आपल्या शुभेच्छा व्यक्त करून पुढील वाटचालीसाठी आपल्या सदिच्छा व्यक्त केल्या. या सर्वांचे राजेश अण्णा पाटील यांनी आभार मानताना सोलापूर आणि जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी इन सोलापूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण सदैव कटिबद्ध राहू अशी ग्वाही दिली.